नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या छोट्याशा भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा पदार्थ हा एक नसून मोठा आहे आणि साठवणीचा आहे असंही म्हणता येईल, कारण या पदार्थांना खूप मान असतो आपल्या मंगल कार्यामध्ये, जसं की लग्न आहे, सीमांत पूजन आहे, किंवा मौंज आहे, डोहाळ जेवण आहे, इवन मुलीची पाठवणी करताना ज्यांनी ओटी भरली जाते असं आहे, किंवा अगदी पूर्णावरणाचा स्वयंपाक असला तरीही या पदार्थाचा नैवेद्यही थोडासा का होईना शास्त्र म्हणून नक्कीच केला जातो. तसंच माहेरवाशीण लेकीला गोड पदार्थ खाऊ घालताना, तिची पाठवणी करताना घरून हा पदार्थ आजही मराठवाड्यामध्ये केला जातो. तर हे पदार्थ म्हणजे काय आहे, तर हा आहे खिरींचे प्रकार. तर खीर अर्थात खिरींचे प्रकार असंच याला म्हटलं जातं, कारण वेगवेगळे प्रकार आहे आणि खूप कलाकुसरीचे हे प्रकार आहेत जे अगदी घरोघरी होतात, पण बाजारात आजकाल उपलब्ध होत असल्यामुळे त्याचं तर प्रमाण घरोघरी करण्याचं थोडं कमी झालेलं आहे आणि सहज उपलब्ध होतात, त्यामुळे जेव्हा कार्याला लागतात तेव्हाच ते आणले जातात असंही होतं. तर ते आज आम्ही यावेळेला घरी करून बघण्याचा प्रयत्न केला आहे, जेणेकरून जुन्या आठवणींना उजाळा देता येईल आणि एक संग्रह राहील की एक आठवण राहील या व्हिडिओच्या रूपामध्ये आमच्यासोबत सोबत. कारण माझे वडील आलेले आहे आणि ते असे छोट्या छोट्या गोष्टी खूप निगुतीने करणं त्यांना खूप छान जमतं आणि एखादं काम त्यांना सांगितलं आणि त्यांनी नाही म्हटलं असं पण कधी होत नाही. त्यामुळे त्यांच्या सोबतीने मी पण शिकायचा प्रयत्न केला आहे आणि हे खिरींचे चार प्रकार आम्ही करून बघितले आहे. त्याच्यासाठी थोडासाच अगदी अर्धा वाटी रवा भिजवला होता मी दुधामध्ये आणि त्याच्यानंतर त्याला छान मळून घेतलं आणि त्याचे आम्ही गहुले, मालत्या, नखुले आणि फणुले असे आम्ही चार प्रकार केलेले आहेत. आणि हे चार प्रकार साधारणतः श्रावण सुरू झालेला आहे आणि बरेच उपवास व व्रतवैकल्य असतात, मग उपवास सोडताना आपल्याला काहीतरी एक गोडाचा पदार्थ लागतो, म्हणून मग आम्ही हे छोटे छोट्या खिरींचे प्रकार करून घेतले की जेणेकरून उपवास सोडायचा असेल तर चटकन करता येईल. अगदी थोड्या प्रमाणात आम्ही ते केलेले आहे आणि खूप छान झालेले आहे. त्याच्यामुळे छान गप्पा झाल्या, वेळ छान गेला आणि खूप छान हे प्रकार झाले. तर मला अगदी मी अगदी बो म्हणजे हाताच्या बोटांवर अगदी दोन तीन वेळाच हे खिरींचे प्रकार केले होते माझ्या आयुष्यात, त्यामुळे खूप वर्षांनी मला हे करायला परत मिळाले. प्रयत्न करून बघितले आहे मी, माझे तितकेसे छानसे जमले नाही, कारण हे करायला खूप निगुतीने आणि कलाकुसरीने काम करावं लागतं. मालत्या तर वळताना अगदी नखांचं बोटांनी त्याला असं फिरवत छानसा आकार द्यावा लागतो. नखुले त्या मानाने थोडेसे सोपे आहे, टिकलीसारखा थोडासा आकार करायचा आणि त्याला नखांनी दाब द्यायचा. फणुले फण्यांवर करायचे असतात. असे वेगवेगळे त्या खिरींचे नावं आहेत. गहुले अगदी दोन बोटांच्या चिमटीमध्ये घेऊन घेऊन सरकवत जायचे आणि असे एकसारखे झाले पाहिजे. पांढऱ्या शुभ्र या खिरी होतात रव्यामुळे आणि छान साठवून ठेवल्या जातात आणि चटकन होणारा हा गोडाचा पदार्थ आहे जो जुन्या काळात खूप खूप करून ठेवायचे बायका, ज्यामुळे गप्पा व्हायच्या, एकत्र येणं व्हायचं आणि असे छान छान खिरींचे प्रकार पटकन कोणी आला गेला की करायला सोपं पडावं म्हणून तयार करून केलेले असायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, या खिरी तुम्ही कधी करता का, तुम्हाला याची माहिती आहे का, हे नक्की कळवा, सांगा. आणि कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ जो आम्हाला संग्रही ठेवण्याचा इच्छा झाली मला आणि त्यानिमित्ताने मला करून बघता आलं, त्यामुळे मलाही खूप आनंद झाला आहे. तो तो तुमच्यासोबत शेअर करते आहे आणि या खिरी जेव्हा मी करेन तेव्हा त्याचा व्हिडिओ पण नक्की शेअर करेन, तर तो अवश्य बघा. भेटूया आपण पुढच्या भागांमध्ये या छान छान गोड पदार्थांसह, पारंपरिक पदार्थांसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram.